नमस्कार, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे. हिट अँड रनच्या कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि या कायदे नव्या बदललेल्या कायद्याची भीती ही ट्रक चालक आणि मालकांना आहे. त्यामुळं ते दोन दिवसांपासून संपावर आहे आणि या संपाचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता दिसायला लागलेला आहे. अनेक ठिकाणी पेट्रोल आणि डिझेलची कमी दिसतेय. पेट्रोल आणि डिझेलच्या टंचाईमुळे वाहनांच्या रांगा दिसतायत पेट्रोल पंपाच्या बाहेर, लांबच लांब या रांगा आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथून अनेक ठिकाणी पेट्रोल पुरवलं जातं, पेट्रोल डिझेलचा पुरवठा होतो. नेमकी नाशिकमध्ये काय स्थिती आहे आणि नेमका हिट अँड रनचा कायदा काय, या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत नाशिक आपलं महानगरचे निवासी संपादक हेमंत भोसले सर. सर, आपलं या चर्चेमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आपण पाहिले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने एक नवीन कायदा केलेला आहे. भारतीय न्याय संहिता त्यांनी मंजूर करून घेतलेली आहे आणि यामध्ये तीन कायदे त्यांनी पारित केलेले आहेत. या तीन कायद्यांपैकी एक जो आहे तो हिट अँड रन केस मधला आहे. म्हणजे याआधी आपण चर्चा करत होतो की सलमान खानने जो अपघात केला होता मुंबईमध्ये, तो अपघात झाला होता आणि त्यानंतर हिट अँड रन हा शब्द परवलीचा शब्द झाला, सर्वांच्या परिचयाचा शब्द झालेला आहे. आणि त्याच हिट अँड रन कायद्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. त्यानुसार या कायद्यामध्ये आता दहा वर्षांची शिक्षा, जर का समजा मृत्यू झाला अपघातामध्ये तर दहा वर्षांची शिक्षा करण्यात आलेली आहे. तर हा कायदा नेमका काय आहे सर, काय सांगा?
हा सर, तुम्ही जे सांगितलं आहे हा जो कायदा आहे तर यापूर्वी जी दोन वर्षाची शिक्षा होती ती शिक्षा आता दहा वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि जो अपघात झाल्यानंतर जो ट्रक चालक हा पळून जाईल तर त्याला दहा लाखाची शिक्षा, दहा लाखाचा दंड आणि सात वर्षाची शिक्षा ठोठवण्यात येणार आहे. तर जे चालक मालक संघटना आहे तर यांचा यावरच आक्षेप आहे की ज्या पद्धतीने हा सगळा कायदा तयार करण्यात येत आहे आणि संपूर्ण खापर हे ट्रक चालकावर हे फोडण्यात येणार आहे तर त्यावरून नाराजी आहे आणि त्यामुळेच हा भारतभरात हा संप सुरू आहे. केवळ महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर देखील याचे पडसाद मोठ्या प्रमाणात उमटतायत आणि त्याचा परिणाम हा सर्वसामान्यांवर होणार आहे असं आता सध्या दिसतंय. कारण आज जर बघितलं तर आपल्या राज्यभरात सगळीचकडे पेट्रोल पंपांवर मोठमोठ्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. बहुतांश पेट्रोल पंपांमधलं आता पेट्रोल संपलेलं आहे आणि या ट्रक चालकांचा संप सुरू असल्यामुळे वाहनं पंपापर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे आता डिझेलची पेट्रोलची ही टंचाई जाणवत आहे.
सध्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि इतरही मंत्र्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात इंधनाची कमतरता नाही. इंधनाची कमतरता जरी नसली तरी ही पेट्रोल पंपापर्यंत पुरवण्याची जी व्यवस्था आहे, वाहतुकीची व्यवस्था आहे, ती मात्र आता संपूर्णतः ठप्प झालेली आहे. ठिकठिकाणी निदर्शनं सुरू आहे आणि हा ट्रक चालकांचा जो संप होता आतापर्यंत केवळ या संपाकडे ट्रक बंद इथपर्यंतच बघितलं जात होतं, परंतु आता सगळ्या शाळा कॉलेजेसचा हा प्रश्न निर्माण होणार आहे. कारण भाजीपाला हा ट्रकमधून जात असतो आणि बऱ्याचशा बाजार समित्यांमध्येही आता तिथल्या ट्रक चालकांनी आंदोलनं सुरू केलेली आहेत आणि कुठल्याही प्रकारचा भाजीपाल्याची वाहतूक आम्ही करणार नाही असं म्हटलेलं आहे. आता नाशिकचा भाजीपालाची जर वाहतूक जर झाली नाही तर त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा मुंबईवर होऊ शकतो. त्यामुळे मुंबईच्या लोकांना भाजीपाला हा आपल्याला ताजा भाजीपाला मिळण्याची शक्यता आता कमी झालेली दिसते. त्याचप्रमाणे दुधाचा पुरवठा असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक जी आहे तर त्याच्यावरही परिणाम होऊ शकतो, कारण पेट्रोलच आता पंपांमध्ये शिल्लक नाही. त्याच्यामुळे जनजीवन हे पूर्णतः विस्कळीत झालेलं दिसतंय. आणि आज संपाचा दुसरा दिवस होता, परंतु हा संप पुढच्या काळात जर हा जर लांबला तर हा सगळंच आपलं जनजीवन जे आपल्याला कार्यालयापर्यंत पोहोचणं देखील मुश्किल होईल. म्हणजे मुंबईचं जनजीवन हे लोकलवर चालतं, त्यामुळे तिथं तसा फटका बसणार नाही, परंतु रस्ते मात्र ट्रॅफिक जाम मध्ये दिसतील तुम्हाला, वाहतुकीला प्रॉपर वाहनं मिळणार नाही. आज जर बघितलं तर बसेस ज्या आहेत त्या फुल चालू आहेत आणि त्यांच्यामध्ये इंधन आता किती दिवस ते पुरणार असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
नाही सर, हे सगळे प्रश्न तर निर्माण होतातच, कारण दोन दिवसांपासून ट्रक चालक मालकांचा हा संप आहे आणि तो संप वाढण्याची शक्यता आहे. आज मंगळवारी दिल्लीमध्ये या संघटनेची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो त्यावरती आपण चर्चा करणार होतो. परंतु सर, या जर आपण मागच्या दोन वर्षांचा इतिहास पाहिला तर दोन हजार वीस मध्ये बावन्न हजार चारशे अठ्ठेचाळीस अपघात झाले होते आणि तेवीस हजार एकशे एकोणसाठ जणांचा या अपघातांमध्ये मृत्यू झाला होता. म्हणजे हिट अँड रन केसमध्ये तेवीस हजारांपर्यंत लोकांना मृत्यूला सामोरं जावं लागलं होतं. तर दोन हजार एकवीस मध्ये ही संख्या पंचवीस हजारापर्यंत गेली होती आणि अपघातांची संख्या ही सत्तावन्न हजारांपर्यंत गेली होती. म्हणजे एकीकडे अपघातांचं प्रमाण वाढतंय, मृत्यूचं प्रमाण वाढतंय आणि त्यामुळे ट्रक चालक किंवा कोणत्याही अपघाताचं वाहन जे असेल तर हे अपघातानंतर पळून जातात आणि त्यामुळे त्यांचा शोध घेण्याला अडचणी निर्माण होतात, त्यांचा शोध लागत नाही आणि ही केसेस अशाच पेंडिंग राहतात. यामुळेच मोदी सरकारने, भारत सरकारने नवा कायदा आणलेला आहे आणि त्या कायद्यानुसार जी दहा वर्षांची शिक्षा करण्यात आलेली आहे ती एक प्रकारे योग्य असल्याचं सरकारचं म्हणणं आहे. परंतु जो विरोध होतोय तो या दहा वर्षांच्या शिक्षेलाच होतोय. तुम्ही ज्या पद्धतीने माहिती दिली की याआधी आयपीसी जी होतं, आयपीसी मध्ये दोन वर्षांची शिक्षा होती आणि त्यामध्ये जामिनाची तरतूद होती, जामीनही मिळत होता. मात्र या शिक्षा वाढीमुळे फक्त विरोध होतोय का?
नाही, आता तुम्ही मला सांगा की दहा वर्षाची तरतूद केली आहे आणि सात लाखाचा दंड केलेला आहे. तुम्हाला वाटतंय की ही तरतूद केल्याने अपघातांच्या समान संख्येमध्ये कमालीची घट होईल? म्हणजे हे अपघात आता निम्म्यावर कमी येतील, असं कधी होऊ शकत नाही.
अपघातांची संख्या कमी नाही होणार, परंतु ज्या पद्धतीने पळून जाण्याचं प्रमाण वाढतं आणि आरोपींना शोधण्याचं
नाही, माझं मी त्याच मुद्द्यावर येतोय की चालक पळून का जातोय? अपघात झाल्यावर चालक पळून का जातो? कारण जो मॉब सायकोलॉजी असते, रस्त्यावरचे जे लोक असतात, इतर जे लोक, गर्दी जो जमाव तिथं तयार होतो, तर तो चालकाला मारहाण करतो, जीवे मारण्यापर्यंतच्या घटना घडलेल्या आहेत. चालकाच्या बाजूनेही आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि अपघाताला केवळ चालकच जबाबदार आहे का? आज काही व्हिडिओ समोर येत आहेत की काही लोक सुसाईडसाठी ट्रकच्या खाली गेलेले आहेत, त्याच्यात चालकाचा काय दोष आहे?
हो.
म्हणजे काही जे आपल्या समोर जे व्हिडिओ आलेले आहेत तर त्यात तो मागच्या चाकावर उडी मारतोय, म्हणजे चालकाला कळतच नाहीये की या या व्यक्तीला आत्महत्या करायची आहे ना, हा आपला ट्रक खाली येणार आहे.
हम्म.
अशा वेळेस चालकाची काय चूक आहे? ह्या रेअर केसेस आहेत, परंतु जेही अपघात घडतात तर त्यात शंभर टक्के चालकांची चूक असते असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि जरी असेल तरीही जर तुम्ही हा कायदा अधिक कठोर केला तर पळून जाण्याचं प्रमाण हे वाढेल. कारण जर त्या चालकाच्या खिशात दहा लाख रुपये असते तर त्यांनी गाडी चालवलीच नसती, तो चालक राहिलाच नसता, तो त्यांनी दुसरा काहीतरी व्यवसाय सुरू केला असता. त्या त्याला त्याच्याकडे पैसा नाही म्हणून त्याला कुठेतरी पोटाची खळगी भरण्यासाठी हे चालकाचा व्यवसाय करावा लागतोय. आणि त्यातून जर तुम्ही कायदे अधिक कठोर केले तर दहा लाख माझ्याकडे नाहीच आहे, त्यापेक्षा मी पळून गेलो बरं आणि मी परत पुन्हा कधीही सापडणार नाही, अशी सगळ्या या व्यवस्था सुरू होतील. त्यामुळे मला असं वाटतंय की अपघातांचं कारण हे महत्वाचं आहे. आज आपण म्हणतो ग्रामीण भागात म्हण आहे की जखम मांडीला आणि मलम शेंडीला, हा प्रकार असा झालेला दिसतोय की शंभर टक्के खापर हे केवळ ट्रक चालकांवर फोडून हे सरकार मोकळं झालेलं दिसतंय. सरकारच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, तुम्ही नॅशनल हायवे घ्या, कुठला नॅशनल हायवे हा सुस्थितीत आहे? अपघाताला रस्त्यावरचे खड्डे जबाबदार नाहीत का? किंवा ज्या प्रकारचे जे नियम आहेत भारतातले आपले, म्हणजे रस्ता कोणासाठी केलेला आहे, वाहन व्यवस्थित चालण्यासाठी हे रस्ते तयार करण्यात आलेले आहे.
हो.
आपल्याकडे तुम्ही जर परदेशात गेला, तुम्ही इंग्लंडला जा, तुम्ही अमेरिकेत जा, तर तिकडचा जो तिकडचा जो रोड काँग्रेसचा जो कायदा आहे तर त्या कायदा एकदा आपण सगळ्यांनी बघायला हवा. तिथे कुठल्याही प्रकारचे जनावर तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही. तो तिथं पादचाऱ्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था असते, वाहन चालकांसाठी स्वतंत्र व्यवस्था असते. आणि भारतात मात्र अशी कुठलीही व्यवस्था नाही. आपण जर कुठल्याही हायवेला गेलो तर बऱ्याचदा मध्ये शेळ्या मेंढ्या आडव्या जातात, म्हशींचे कळपच्या कळप आडवे जातात, गायींचे कळपच्या कळप ते राजस्थानी लोक घेऊन येतात. आणि हे सगळेच हे आपल्या हायवेवर फिरत असतं, आपल्या मुख्य रस्त्यांवर फिरत असतं. आणि अशा वेळेला जेव्हा अपघात घडला, आता नंदुरबारलाच काही दिवसापूर्वी एक मोठा अपघात घडला, त्याच्यात तीन ते चार मेंढ्या गेल्यात, बस चालक होता आणि त्या बस चालकाला निलंबित केलं. आता तुम्ही सांगा, जर अचानक मेंढ्या पळत आल्या बसच्या समोर तर त्या चालकाची काय चूक आहे?
म्हणजे केवळ यांना व्हाईस नाही, चालकांना कुठला व्हाईस नाही, यांच्या मागे असं प्रबळ कोणी पैसेवाले लोक नाहीत, पुढारी नाहीत आणि त्यामुळे त्यांना बळीचा बकरा करण्याचं ठरवण्यात येत आहे.
हम्म.
आजवरचे जे अपघात झालेले आहेत या अपघातामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस किती होत्या, म्हणजे प्रत्येक चालक हा दारू पितो हा फार मोठा समज आहे. त्याला त्याचा संसारही चालवायचा आहे, त्याला त्याचं घरदार बघायचं आहे आणि त्यासाठी तो गाडी चालवतोय. आणि त्यामुळे ज्या ज्या वेळेला अपघात होतात तुम्ही बघा प्रत्येक वेळेला पहिला गुन्हा हा चालकावर दाखल होतो. परंतु जर त्या वाहनाला जर आडवं दुसरं कोणी येत असेल तर काय करणार, समोरून जरी धडक दिली तरी दोन्ही चालकांवर तो गुन्हा दाखल होत असतो. त्यामुळे मला असं वाटतंय की केवळ चालकाच्या पाठीमागे असं सक्षम अशी यंत्रणा कुठलीही नसल्यामुळे तो त्याच्या बिचारा असण्याचा फायदा सरकार घेते आणि अशा प्रकारचे जालिम कायदे समोर आणताना दिसतंय.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं जे आहे ते बरोबर आहे. ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे अध्यक्ष मदनलाल मदनलाल यांचंही हेच म्हणणं आहे की भारतामध्ये ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन प्रोटोकॉल नाहीये, फक्त मोठं वाहन असेल तर त्यालाच अपघातासाठी जबाबदार धरलं जातं, हे देखील बरोबर आहे. मात्र सर, ज्या पद्धतीनं दोन दिवसांपासून ट्रक चालक आणि इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांचा संप आहे, तर त्याचा नाशिकमध्ये आणि इतर भागामध्ये कसा परिणाम दिसतो? मनमाडमधून मोठ्या प्रमाणामध्ये इंधनाचा पुरवठा होतो.
तुम्ही नाशिक शहराचं म्हणाल तर साधारणतः एकशे दहा पेट्रोल पंप नाशिक शहरात आहेत आणि नाशिक जिल्ह्यामध्ये साधारणतः पाचशे पन्नास पेट्रोल पंप नाशिक जिल्ह्यात आहे.
अच्छा.
साधारणतः एका पंपामध्ये पंचवीसशे लिटर इतकी पंपाची इंधन क्षमता असते, म्हणजे विक्री ही एका पंपातनं रोजची पंचवीसशे लिटर इतकी होत असते. आणि विशेषतः हा मनमाडचा जो पाणीवाडी परिसर आहे तर या पाणीवाडी तिथे ऑइल डेपो आहे, पाणीवाडी ऑइल डेपो त्याला असं म्हणतात. तिथे भारत पेट्रोलियम, हिंदुस्तान पेट्रोलियम आणि इंडियन ऑइल या तीन कंपन्यांचे डेपो आहेत. म्हणजे मनमाडच्या या पाणीवाडी डेपोत साधारणतः बाराशे ते चौदाशे टँकर्स इंधनाने भरले जातात. आणि त्यात उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये नगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जिल्हे येतात. त्याशिवाय विदर्भ आणि मराठवाडा, म्हणजे हो संभाजीनगरचा परिसर आहे किंवा जालन्याचा परिसर आहे, बीडचा परिसर आहे, तर यांचे सगळे पेट्रोल भरण्याचं काम हे पाणीवाडीच्या डेपोमधनं होत असतं.
मराठवाड्यामध्ये तिथून पुरवठा.
आणि हे केवळ टँकरमधनंच नाही तर काही प्रमाणात रेल्वेमधनं सुद्धा ही वाहतूक ही होत असते. आणि आज आपण जरी म्हणत असलो की उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा हे या दोन परिसरावर परिणाम होणार असला तरी अन्य जे अन्य राज्यातनं जे ट्रक्स येतात ते त्यांचाही काही प्रमाण या पाणीवाडीतल्या डेपोमध्ये आहे. त्यामुळे राज्यभरावर या पाणीवाडीच्या डेपोचा इफेक्ट होत असतो. गेल्या दोन ते तीन दिवसापासून मनमाडलाच काही मिटिंगा होत आहेत. पोलीस प्रशासनाने पुढाकार घेतला होता, आरटीओंनी पुढाकार घेतलेला होता आणि अशा तीन बैठका महत्वाच्या झालेल्या आहेत. परंतु आतापर्यंत कुठल्याही बैठकीत तोडगा निघत नव्हता. पालकमंत्री दादा भुसेंनी यामध्ये मध्यस्थी केलेली दिसते. त्याचप्रमाणे महसूल मंत्री विखे पाटील जे आहेत, राधाकृष्ण विखे पाटील, त्यांनी मध्यस्थी केलेली आहे. बऱ्याचशा ट्रक चालकांची आणि मालकांची या संघटनेची समजूत काढण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि आज दुपारी जिल्हाधिकारी जे नाशिकचे आहेत जलज शर्मा यांना आदेशित करण्यात आलं होतं की तुम्ही मनमाडला जा आणि त्या चालक मालक संघटनेचे जे पदाधिकारी आहे यांच्याशी चर्चा करा. या चौथ्या बैठकीमध्ये बैठकीला यश आलेलं दिसतंय आणि दुपार दुपारी साधारणतः चार सव्वा चारच्या सुमारास हा संप हा मागे घेण्याचं जाहीर करण्यात आलेला आहे. अर्थात हे जाहीर करणारे आहेत तिथले संघटनेचे पदाधिकारी किंवा जिल्हाधिकारी, परंतु भारतातल्या भारतातल्या ज्या संघटना आहे, नॅशनल लेव्हलचे जे त्यांचे पदाधिकारी आहे, त्यांनी काय आतापर्यंत आदेश काढलेला आहे त्याची कल्पना अद्यापपर्यंत स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनाही देखील नाही. त्यामुळे या संपाविषयी संभ्रम निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे नाशिकमधनं विशेषतः मनमाडमधल्या पाणीवाडी ऑइल डेपोमधनं जो पेट्रोलचा पुरवठा होतो त्या उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या या जिल्ह्यांना बारा जिल्ह्यांचा जवळपास समावेश आहे. या जिल्ह्यांवर पेट्रोल चा परिणाम होणार आहे आणि तिथे इंधन पुरवठा सध्या बंद आहे. आता जरी चार वाजेला जरी त्यांनी सुरू करायचं म्हटलंय, प्रत्यक्षात आतापर्यंत कुठलीही कार्यवाही पुढची सुरू झालेली नाही आणि पेट्रोल भरणं तिथं सुरू झालेलं नाही. त्यामुळे जरी या क्षणाला भरण्या भरायला सुरुवात केली तरी त्या त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी चार ते पाच तास लागणारच आहेत आणि त्यामुळे आज तरी आजच्या दिवसात तरी ही पेट्रोलची टंचाई ही जाणवतच राहील असं दिसतंय.
नाही, पेट्रोलची टंचाई जाणवते, त्यासोबतच काही ठिकाणावरून बातम्या येतात आहे की भाजीपाला, त्याच्यानंतर दूध पुरवठा या संबंधी देखील अ, तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण त्या चालकांनी देखील आता संपामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या आधी जसं तुम्ही सांगितलं की ब-, शाळा आणि महाविद्यालयांना वाहतूक करणारे बसेस देखील आता या संपामध्ये सहभागी होताना दिसत आहेत.
नाही, आता त्यात झालेलं काय की खाजगी कार चालक जे आहेत तर त्यांनी देखील संपात सहभागी होण्याचा आता इच्छा दर्शवलेली आहे. त्यांच्या संघटनेच्या बैठका चालू आहेत आणि नाशिकमध्ये जवळपास हा निर्णय झालेला आहे आणि राज्यभर अशा पद्धतीच्या बैठका सुरू आहेत. त्यानंतर पेट्रोल पंप चालकांना देखील या संपात सहभागी करून घेण्यासाठी आता प्रयत्न सुरू झालेले दिसत आहेत. म्हणजे एकूणच संपूर्ण व्यवस्था जर विस्कळीत झाली तरच सरकारचं लक्ष जाईल असं या चालक मालक संघटनेचं एकूण धोरण दिसतं आणि त्या दृष्टीने आता पुढच्या सगळ्याच त्यांच्या हालचाली सुरू आहेत आणि त्याचा परिणाम हा शाळा कॉलेजेसवर होणार आहे, भाजी विक्रेत्यांवर होणार आहेत, दुधाचा पुरवठा होणार नाही. जवळपास सगळ्याच गोष्टींशी ट्रान्सपोर्टचा संबंध असतो, त्यामुळे जिथे जिथे ट्रान्सपोर्टचा संबंध आहे ते सगळ्या सेवा आता ठप्प होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची बैठक घेऊन त्यांना या सगळ्या संपामध्येही पेट्रोल, डिझेल आणि सिलेंडर म्हणजे गॅस सिलेंडरचा पुरवठा सुरळीत होईल याचे निर्देश दिलेले आहेत. आणि त्यासोबतच कोल्हापूर, पुणे येथील काही संघटनांनी या संपामधून माघार देखील घेतलेली आहे. तर याचा काही परिणाम होईल, काही प्रमाणामध्ये ग्राहकांना आणि पेट्रोल चालकांना, पेट्रोल पंपांना पुरवठा होण्याची शक्यता वाटते?
नाही, ही जे काही संघटना आहे तर राज्यभरातल्या ज्या संघटना आहेत किंवा देशभरातल्या ज्या संघटना आहेत यांना एकत्रित करणं तसं खूप अवघड काम आहे. आणि विशेषतः हे जे सरकार आहे हे अशा संघटनांमध्ये फूट पाडण्यामध्ये एक्सपर्ट आहे हे सरकार. जर आपण मागचे सगळेच आंदोलन जर बघितले तर हे सरकार शेतकऱ्यांचा संप असो, आरक्षणाच्या बाबतीतले जे आंदोलन आहे, त्यांच्या संघटना आहे, तर त्यात फूट पाडण्यामध्ये हे सरकार एक्सपर्ट आहे.
हो, शेतकरी संपापासून पाहतो आपण.
त्याच्यामुळे जर पेट्रोल किंवा जे ट्रक चालक मालक संघटना आहे यांच्या संघटनेत फूट पाडली तर फूट पडली तर त्यात नवल वाटू नये. असं जरी असलं तरीही ज्या मोठ्या संघटना आहेत ज्यांच्याकडे संख्ये अधिक संख्येने ट्रक्स आहेत तर त्यांचे मात्र सध्या एकी दिसते आणि त्यामुळे हा संप मोडीत निघेल असं मला वाटत नाही.
नाही, एक आपण जर मागचं आंदोलन पाहिलं तर शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं दिल्लीच्या सीमेवरती. शेतकरी पंजाबमध्ये येऊन बस पंजाबमधून येऊन बसले होते आणि त्यांनी ते तीन कायदे शेतकऱ्यांसंबंधितले मागे घ्यायला लावलेले होते. तशी परिस्थिती सरकारवर येण्याची शक्यता वाटते सर?
ट्रकच्या संदर्भात हा जो अपघातांचा जो त्यांनी अधिनियम आणलेला आहे त्या संदर्भात सरकारला पुनर्विचार हा करावाच लागणार आहे. कारण आपण अगदी म्हणजे तुम्ही आम्ही कोणीही ट्रक चालक नाही किंवा मालक नाहीत किंवा आपण सफरर आहोत सगळेजण, तरीही आपण या बाबतीत सहानुभूतीने विचार करतो. ज्या पद्धतीने ड्रायव्हरसाठी जो नियम लागू करण्यात येणार आहे हा धनदांडग्यांना का लागू होत नाही? म्हणजे ज्या वेळेला ऍक्सिडेंट होतात, बरेचसे तर ऍक्सिडेंटमध्ये लोक मरतात, परंतु ज्याची कार आहे त्या मालकावर गुन्हा दाखलच होत नाही, ज्या जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होतो आणि त्यामुळे हा जो गरीब वर्ग आहे हा यातून भरडला जाणार आहे.
हम्म. हम्म.
जर शेतकरी आंदोलनाचं बघितलं होतं तर या आंदोलनाला सुरुवात ही पंजाबमधून मोठ्या प्रमाणात झालेली होती आणि या ट्रक चालकांच्या ज्या जे आंदोलन आता सुरू झालेलं आहे यालाही पंजाबमधनंच सुरुवात झालेली आहे.
हो.
आपण जर बघितलं तर सगळीकडे संपूर्ण भारत भारतातील ट्रक चालक आणि मालक या दोघांमध्ये हे पंजाबी लोकांचं वर्चस्व हे दिसतं आणि त्यामुळे हा संप मोडीत काढण्याचा जर सरकार प्रयत्न करत असेल तर पंजाबमध्ये अशा प्रकारचा मोडीत काढणं हे खूप अवघड गोष्ट आहे.
हो.
शेतकरी संपाच्या वेळेस आपण ती गोष्ट त्याचा अनु अनुभव घेतलेला आहे आणि आताशा आजचा दुसरा दिवस आहे, पण याचा दूरगामी परिणाम हा संपूर्ण भारतावर होण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांचा जो संप होता तर या संपाच्या बाबतीत भाजीपाला पूर्णतः बंद झालेला नव्हता, त्यामुळे सर्वसामान्यांना तितकीशी झळ नव्हती. परंतु या संपात मात्र जर सगळ्याच वाहतूक व्यवस्थेशी संबंधित ज्या ज्या सेवा आहेत त्या जर ठप्प झाल्या तर सर्वांवरच, म्हणजे अगदी गोरगरिबापासून तर श्रीमंतांपर्यंत सगळ्यांवरच याचा परिणाम होणार आहे.
हो.
त्याच्यामुळे सरकारला या बाबतीत पुनर्विचार करावाच लागेल. आपल्याकडे विशेषतः भारतामध्ये एक मोठी समस्या म्हणजे ज्यांच्याशी संबंधित कायदा होतो त्यांना विश्वासातच घेतलं जात नाही असं दिसतंय. जसं शेतकऱ्यांशी संबंधित कायदा करताना शेतकरी संघटनांचे काही पदाधिकारी यांची समिती करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते समजून घेऊन मग एक एकत्रित चर्चेने जर तो विषय मिटवता आला असता तर इतकं मोठं आंदोलन उभं राहिलं नसतं.
हो.
त्याच पद्धतीने आताही ट्रक चालक मालक संघटना आहेत, भारतभरातल्या संघटना आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे काय प्रश्न आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचं काय मत आहे हे जाणून घेऊन मग त्यानंतर हे विधेयक जर संसदेत आणलं असतं तर मला असं वाटतं की हा प्रश्न चिघळला नसता. परंतु सरकारला प्रश्न चिघळवण्यात हे जास्त इंटरेस्ट दिसतो. हा कायदा मंजूर कधी केला की ज्या वेळेला तुमचे दीड दीडशे खासदार हे निलंबित केलेले आहेत आणि त्या निलंबनाच्या काळामध्ये म्हणजे
हम्म. नाही, मी आता त्याच प्रश्नावर त्याच प्रश्नावरती येणार होतो. जेव्हा हा कायदा करण्यात आला त्यावेळेस संसदेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला होता संसदेच्या सुरक्षेवरून. त्यामध्ये अमित शहा यांनी निवेदन करावं अशी विरोधकांची मागणी होती आणि हा विरोध करणाऱ्यांना जवळपास दीडशे खासदारांचं निलंबन करण्यात आलं. मग ते लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, दोन्ही सभागृहातील दीडशे खासदारांचं निलंबन करण्यात आलं आणि त्यानंतर हे तीन कायदे भारतीय न्याय संहिता नावाने सादर करण्यात आले होते.
नाही, मी तेच म्हणत होतो ना की दीड दीडशे खासदार जेव्हा निलंबित होतात त्यावेळेला अशा पद्धतीचे कायदे तुम्ही मंजूर करून घेतात, म्हणजे सरकारच्या मनात काय आहे आणि त्या खासदारांना कुठल्या निमित्ताने हे निलंबित केलं होतं याचं आता स्पष्टीकरण होतंय. निलंबित कुठल्या कारणाने केलं की संसदेमध्ये जो हल्ला झाला होता तर त्या हल्ल्याच्या संदर्भात हे निलंबन होतं, यांनी निदर्शनं केली संसदेमध्ये आणि त्या गोष्टीसाठी यांना निलंबन करण्यात आलं होतं. परंतु त्या आडून असे काही कायदे मंजूर करून घ्यायचे आणि त्या सरकारसमोर कुठली जनता आहे की सर्व जो सर्वसामान्य वर्ग जो रस्त्याचा जास्तीत जास्त वापर हा करत असतो आणि अपघातामध्ये अपघातांना बळी ठरत असतो त्या वर्गाला समोर ठेवून सरकारने हा कायदा केलेला आहे. त्या तुलनेत पाच टक्के सुद्धा हा ट्रक चालक मालक संघटनेतला वर्ग नाही असा सरकारचा कदाचित विचार दिसतो आणि त्यातून त्यांनी यांना बळीचा बकरा केलेला दिसतोय, परंतु प्रत्यक्षात तशी स्थिती नाही. सर्वसामान्य माणसाचेही ट्रक चालक मालक संघटनेला हा पाठिंबाच असेल, समर्थनच असेल, कारण त्यांची मागणी अतिशय रास्त आहे. ते कुठलेही अवास्तव अपेक्षा ठेवत नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की जी दहा वर्षाची शिक्षा आहे आणि सात लाखाचा दंड आहे, तर प्रत्येक वेळेस ट्रक चालकाला तुम्ही कसं दोषी धरतायत? आणि त्यातून जे गोरगरीब जनता आहे, म्हणजे ट्रक चालवणारे जर बंद झालेत, या भीतीने जर ट्रक चालवणाऱ्यांची संख्या कमी झाली तर आपल्याला जगण्याचे प्रश्न निर्माण होतील. त्यामुळे मालकांनी देखील अग्रेसिव्ह भूमिका घेतलेली दिसते आणि त्याला समर्थन तुम्ही आता बघू शकता की वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या सेवा देणाऱ्यांच्या संघटना आता ह्या ट्रक चालकांना पाठिंबा देत आहेत. यातून सरकारचा चेहरा देखील उघडा पडतोय. आजपर्यंत जे गोरगरिबांचं सरकार असं जे विरोध सगळीकडे मिरवलं जात होतं, प्रत्यक्षात हे सरकार हे फक्त केवळ श्रीमंत लोकांसाठीच सरकार आहे. हे मोठ्या प्रमाणात पैसा हे परदेशात पळवणाऱ्यांचं सरकार आहे, असं सध्या तरी चित्र दिसत आहे.
हो सर, या सगळ्या प्रश्नावरती आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. हा संप सुरूच राहणार आहे. नेमकं या संपामुळे कोणाकोणाचा म्हणजे यामुळे भरडले जाणार आहे त्यावरती आपण सगळे चर्चा करणार आहोत. आणि या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्हाला जर वाचायच्या असतील, पाहायच्या असतील तर माय महानगर डॉट कॉम ला लॉग इन करा. त्यासोबतच या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी, ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला देखील लाईक आणि फॉलो करा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ युट्यूबवर पाहत असाल तर आमच्या माय महानगर लाईव्ह या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.